मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जो इंद्रन ते आहेत, इंद्रन ते रूममध्ये असतात. तर इंद्र आणि राणी ते दोघेजणं बोलत असतात. इंद्र म्हणत असतो की काय गं राणी, तुला लवकर आता येत नाही का? नवऱ्याला काय हवं नको बघता येत नाही का? का आली नाहीस तू लवकर? तर इंद्र राणी म्हणते की अहो इंद्र सर, मी काम करत होते, अजितला पाठवलं होतं पाणी घेऊन. तर इंद्र म्हणतो की अगं बायकोने यायला हवं, नवरा ऑफिसवरून आल्यावरती विचारायला काय हवंय तुम्हाला, काय नकोय तुम्हाला, असं विचारायला यायला बायकोने हवं होतं, तू का नाही आलीस मला विचारायला, असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणते की अहो इंद्र सर, मी स्वयंपाक करत होती, अहो माझा हात बघितला का, पिठाचाच आहे अजून, पीठ मळत होते मी. तर आता इंद्र म्हणतो हो का, मला वाटलं काय करत होतीस. तर आता इकडं जे बुवा आहे त्यांना ती गाडी एक हे करते बुवाला. आता बुवा असं कुठं जातात कुणालाच काही कळत नाही, कारण की बुवाची गाडी ते विक्रांतनी बुवांना उडवायला सांगितलेलं असतं, त्यामुळं कोणालाच काही माहीत नसतं. इकडं उर्मिला आणि मालतीन ते बोलत, उर्मिला मालतीन ते सगळेजण एकत्र येतात. विक्रांत ते ते म्हणत असतात की आता बुवांचं एवढ्या वेळात काम झालं पण असेल, बुवांना संपवलं पण असेल त्या माणसाने. तर आता उर मालती म्हणते की असंच व्हायला हवं, लवकरात लवकर ते बुवा संपायला हवेत असं म्हणत असते. तर आता विक्रांत म्हणतो की काम झालं असेल आपलं, काळजी करू नका. तर आता इकडं जी राणीची आई आहे ती राणीला कॉल करते आणि म्हणते काय गं राणी, अगं अजून बुवा घरी आले नाहीत, कुठं गेलेत काय माहिती, मला काही सांगू ना नाही गेलेत. तर आता राणी म्हणते तू काळजी करू नको आई, आम्ही बुवांना बघतो कुठं गेले आहेत ते. आणि राणी रडायला लागते आणि आता ती इंद्राला सगळं सांगते. इंद्र म्हणतो काय झालं, बुवा घरी नाही आले, बुवा कुठं गेलं असेल मग? आणि इंद्र पण आता राणीसोबत त्या बुवांना शोधायला निघतो. आबा विचारतात काय रे कुठं चाललात तुम्ही एवढ्या रात्रीचं? तर आता इंद्र म्हणतो की हे बघा आबा, आम्हाला बुवांना जायला शोधायला हवं, कारण की बुवा कुठंतरी गेले. आई म्हणे बुवा अजून घरी नाही आले, खूप वेळ झाला बुवा घरी नाही गेलेले, आता काय करू आम्ही, कुठं जाऊ शोधायला, तेच शोधायला चाललो आहे. तर आता ब आबा म्हणतात की हो आम्हाला कळवत राहा बरं का सापडले तर. ते म्हणतात की हो काळजी करू नका तुम्ही. आणि आता ते जायला निघतात. तर इंद्र राणी आबांना बुवांना शोधत ओरडत ओरडत चाललेले असतात रोडनी, पण त्यांना कुठं काय बुवा दिसत नाही. राणी खूप रडत असते आणि म्हणत असते बुवा बुवा, खूप आवाज येते, पण तरी पण बुवांचा आवाज येत नाही. आता राणी रडायला लागते. बघूया आता पुढील भागामध्ये नेमकं बुवांसोबत काय घडलं असेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.